पूर्व वैमनस्यातून पिस्तुलातून गोळ्या झाडून आणि शस्त्रानं हल्ला करून एका तरुणाला जीवे मारण्याचा प्रयत्न कोल्हापुरातील जवाहरनगर परिसरात झाला. रविवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. घटनेनंतर हल्लेखोर दुचाकीवरून पसार झाले. तर मांडीत दोन गोळ्या लागल्यानं आणि डोक्यावर शस्त्राचा हल्ला झाल्यानं गंभीर जखमी झालेल्या साद मुजावरला आधी सी पी आरमध्ये आणि त्यानंतर खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान या प्रकरणी यादवनगरातील सद्दाम मुल्ला आणि साहिल नदाफ या दोघांना पोलिसांनी पिस्तूल आणि शस्त्रासह अटक केली आहे.
कोल्हापुरातील जवाहरनगर परिसरात सरनाईक कॉलनी इथं साद मुजावर राहतो. त्याची जुनी वाहनं आणि जागा खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. यादवनगर परिसरातील सद्दाम मुल्ला आरोपी असलेल्या मोक्याच्या गुन्ह्यात साद मुजावर साक्षीदार आहे. या गुन्ह्यातील आरोपींशी साद मुजावर संपर्क साधत असल्याच्या कारणातून सद्दाम मुल्लाचा त्याच्यावर राग होता. रविवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास साद मुजावर सरनाईक कॉलनीतील मशिदीजवळ बसला होता. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या सद्दाम मुल्ला आणि साहिल नदाफनं त्याच्यावर हल्ला केला. सद्दामनं पिस्तुलातून गोळीबार केल्यानं साद मुजावरच्या मांडीत दोन गोळ्या घुसल्या, तर साहिल नदाफनं साद मुजावरच्या डोक्यावर शस्त्रानं हल्ला केला. यावेळी मोहसिन मुल्ला आणि मनीष नागोरी हे दोघेजण त्याच्यासोबत होते. हल्ल्याच्या घटनेनंतर काही स्थानिक नागरिक जमा झाले, त्यामुळे हल्लेखोरांनी दुचाकीवरून पळ काढला. त्यानंतर नागरिकांनी साद मुजावरला ताबडतोब सीपीआरमध्ये उपचारासाठी दाखल केलं. तिथून त्याला खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. दरम्यान साद मुजावरवर हल्ला झाल्याची माहिती समजताच त्याचे नातेवाईक, मित्रमंडळी यांनी सीपीआरमध्ये येऊन गर्दी केली. तर शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके यांनी सीपीआरमध्ये जाऊन जखमी साद मुजावरकडून हल्लेखोरांविषयी माहिती घेतली. करवीरचे पोलीस उपाधीक्षक सुजित क्षीरसागर, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, राजारामपुरीचे निरीक्षक रमेश तनपुरे, गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, सुरेश पाटील, विनोद कांबळे, युवराज पाटील यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी संशयित हल्लेखोरांचा शोध सुरू केला. त्यानंतर दोन तासातच सद्दाम मुल्ला आणि साहिल नदाफ या दोघांना पिस्तूल आणि शस्त्रासह अटक करण्यात आली. तर घटनास्थळावरून दोन पुंगळ्याही जप्त करण्यात आल्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वांना स्थानिक पोलीस ठाण्याकडे शस्त्र जमा करण्याचे आदेश आहेत. तरीही या गुन्ह्यात पिस्तूलचा वापर झाल्यानं पोलीसही चक्रावले आहेत.